Maratha आंदोलक Manoj Jarange Patil मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी अंतरवाली सराटीतून अगदी काही वेळातच मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहे. तत्पुरते आपण जर पाहिलं तर काल रात्रीपासून राज्यभरातील मराठा बांधव जे ते अंतरवाली सराटीमध्ये दाखल होत आहे आणि अंतरवाली सराटीच्या फाट्यावर अ, मराठा समाजाच्या वतीनं वडीगोद्रीकरांच्या वतीनं अ, नाश्त्याची सोय करण्यात आलेली आहे. खिचडी रात्रीपासून या ठिकाणी अ, खिचडीचं वाटप जे आहे ते मराठा बांधवांसाठी सुरू आहे. जवळपास रात्रीपासून तीन क्विंटलची खिचडी जी आहे ती आतापर्यंत या वडीगोद्रीकरांनी अ, मराठा समाजासाठी वाटलेली आहे. अ, खरं तर मराठा आंदोलक Manoj Jarange Patil अगदी काही वेळातच अ, अंतरवाली सराटीतून मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहे. अ, त्यापूर्वी आपण जर पाहिलं तर अंतरवाली फाटीवर मराठा बांधवांसाठी नाश्त्याची सोय या मंडळींनी केलेली आहे. अ, दादा, काय भावना आहेत? रात्रीपासून खिचडी वाटप सुरू आहे आणि किती क्विंटलची आतापर्यंत खिचडी वाटप झाली?
Manoj Jarange Patil आंदोलन करत असताना आमचं गाव हे अंतरवाली शिवाराला पहिलं गाव असल्यामुळं येणाऱ्या लोकांची सोय होण्यासाठी आम्ही रात्रीपासून तीन क्विंटलची खिचडीची व्यवस्था केलेली आहे आणि मनोज पाटलांचा ताफा इथं आल्यानंतर आम्ही मोठ्या प्रमाणात सत्कार करून इथं मुंबईसाठी त्यांना वाट लावणार आहोत.
आपण पाहू शकतो पाठीमागं फुलांची देखील तयारी सुरू आहे. नेमकी किती किलो फुलं आहेत आणि कशा प्रकारे सत्कार मनोज जरांगे पाटलांचा होणार आहे?
तीन ते चार क्विंटल फुलं आम्ही आणले असून त्याच्या पाकळ्या करून वरून उड्डाण पुलावरून जाणाऱ्या सर्व अ, समाज बांधवावर आम्ही फुलांचा वर्षाव करणार आहोत आणि मोठ्या प्रमाणात आतिषबाजी करणार आहोत.
अजून काही बांधव आहेत. दादा, रात्रीपासून नाश्त्याची व्यवस्था सुरू आहे, आतापर्यंत किती नाश्त्याचं वाटप झालं आणि दिवसभर सुरू असणार आहे का नाश्ता वाटप?
तीन क्विंटल तर आतापर्यंत झालंय. जोपर्यंत समाज इथून जात नाही तोपर्यंत खिचडी वाटप चालू राहणार.
अ, नक्कीच आपण अगदी अंतरवाली फाट अंतरवाली सराटीच्या फाट्यावरती आहोत आणि या ठिकाणी अ, वडीगोद्री येथील बांधवाच्या वतीनं अ, मनोज जरांगे यांच्यासह अ, मराठा बांधव जे मुंबईच्या दिशेने रवाना झाले त्यांच्यासाठी नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. आतापर्यंत तीन क्विंटल अ, खिचडीचा नाश्ता जो तो वाटप करण्यात आला. दिवसभर देखील या, या ठिकाणी नाश्त्याची सोय करण्यात आलेली आहे. Akshay Shinde, Saam T V news, Wadigodri, Jalna.